पंचवीस पंचवीस रुपये रोजानं माझ्या आईनं काम करून मला शिकवलं महाराज. आज या व्यासपीठावर बसवलं. आज समाज एवढे पैसे देतो आम्हाला, एवढे पैसे घेऊन आम्ही घरी जातो. पत्र्याच्या घरामध्ये राहत होतो, घर गळत होतं, रात्रभर माझी माय घरातलं पाणी बाहेर टाकायची, मला बाजूवर झोपवायची. माझा मला अजूनही ते दिवस आठवतात. आज माझा दोन मजली बंगला आहे, बसायला फोर व्हीलर गाडी आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण ते वैभव पाहायला माझी आई नाही. म्हणून जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत त्यांना सांभाळा. कथा कीर्तनामध्ये दुसरं काही ऐकायचं नसतं आपल्याला. या सात दिवसाच्या कथेमधून एका जरी मुलानं, एका जरी सुनानं आपल्या सासूला जर घराच्या बाहेर काढलं असेल, एखाद्या मुलानं आपल्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं असेल, त्या सात दिवसाच्या कथेमध्ये एका जरी सुनाच्या आणि एका जरी मुलाच्या अंतःकरणात परिवर्तन झालं ना, त्या संतोष महाराजाच्या सात दिवसाच्या कथेचं सार्थक झालं महाराज.